जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं YouTube channel R K creation सत्याहत्तरवरील एका नवीन व्हिडिओमध्ये. फायनली आता व्हिडिओ आपण कशी तुला व्हिडिओ काॅल करू trending सॉंगवरती बनवतो. आजच्या व्हिडिओ सर्वांनी लाईक नक्की करा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण मित्रांनो आपण मराठीमधून व्हिडिओ एडिटिंग शिकत असतो. तसे मित्रांनो आज जे काही मटेरियल वापरायचं त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल, तर तुम्ही तिथून ते डाउनलोड करून घ्या. जर मित्रांनो तुम्हाला कॅपकटचा प्रीमियम व्हर्जन पाहिजे असेल तर आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. टेलिग्राम चॅनलची लिंकसुद्धा तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल, तर तुम्ही आपले टेलिग्राम चॅनल करून घ्या. तसे मित्रांनो जर तुम्हाला व्हिडिओ बनवताना कुठलाही प्रॉब्लेम आला तर आपल्या इंस्टाग्राम I Dila follow करा व फॉलो करून मला मेसेज करा, मी तुम्हाला रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेल. तर चला मित्रांनो आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया.
सारखं एकाच एकाच गोष्टीचा एकाच एकाच गोष्टी पप्पा पाहतात घुरू घुरू कशी तुला व्हिडिओ कशी तुला व्हिडिओ काॅल करू.
तर मित्रांनो तुम्ही तुमचं कॅपकट ओपन करा. ओपन केल्याच्यानंतर न्यू प्रोजेक्टवरती क्लिक करायचं आणि तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जे व्हिडिओ दिला तर तो तुम्ही ॲड करून घ्या. तर ॲड झाल्याच्यानंतर अशा प्रकारे दिसेल मित्रांनो. त्यानंतर थोडं अशा प्रकारे ही लेअर वाढून घ्यायची. त्यानंतर मित्रांनो तुम्ही पंधरा एफवरती यायचं आणि स्प्लिट ऑप्शनवरती क्लिक करायचं. परत जा झिरो पॉईंट वनवरती या आणि स्प्लिट करा. त्यानंतर मित्रांनो परत थोडं समोरून पंधरा एफवरती यायचं आणि स्प्लिट ऑप्शनवरती क्लिक करायचं. त्यानंतर मित्रांनो दोन सेकंदावरती या आणि स्प्लिट करून घ्या. त्यानंतर मित्रांनो परत दोन सेकंदाच्या पुढे तुम्हाला पंधरा एफ मिळेल, तिथं आल्याच्यानंतर स्प्लिट ऑप्शनवरती क्लिक करायचं. त्यानंतर मित्रांनो परत एकदा झिरो पॉईंट पाचवरती यायचं आणि स्प्लिट करून घ्यायचं आणि परत थोडं समोर आल्याच्यानंतर झिरो पॉईंट चारवरती आल्याच्यानंतर स्प्लिट करून घ्या आणि त्याच्यासोबत तुम्हाला पंधरा एफ मिळेल, इथं सुद्धा स्प्लिट करून घ्यायचं. त्यानंतर मित्रांनो थोडं समोर या आणि झिरो पॉईंट सहावरती आल्याच्यानंतर स्प्लिट करून घ्यायचं. त्यानंतर पंधरा एफवर स्प्लिट करून घ्या. नंतर मित्रांनो झिरो पॉईंट सातवरती आल्याच्यानंतर स्प्लिट ऑप्शनवरती क्लिक करायचं आणि अशा प्रकारे व्हिडिओ कट करून घ्यायचा. तर मित्रांनो तुम्ही तुमच्या व्हिडिओचे सर्व पार्ट अशा प्रकारे पाहून घ्या. मी थोडी व्हिडिओ स्किप करून घेतो. तर मित्रांनो तुमचे व्हिडिओचे पार्ट झाल्याच्यानंतर व्हिडिओच्या स्टार्टिंगला या आणि या पहिल्या पार्टवरती कट करायचा. त्यानंतर थोडं खाली समोर यायचं. समोर आल्याच्यानंतर रिप्लेसवरती क्लिक करा आणि फोटोमध्ये येऊन हा तुम्ही फोटो ॲड करा.
याला अशा प्रकारे व्यवस्थित ॲड करायचं मित्रांनो. परत एकदा थोडं समोर यायचं मित्रांनो, नेक्स्ट पार्ट पार्टवरती कट करायचं आणि परत एकदा रिप्लेसवरती क्लिक करून तुम्ही तोच फोटो परत एकदा ॲड करायचा. यालासुद्धा अशा व्यवस्थित प्रकारे तुम्ही व्यवस्थित ॲड करून घ्या. त्यानंतर नेक्स्ट पार्टवरती क्लिक करायचं, परत एकदा थोडं समोर येऊन रिप्लेसवरती क्लिक करायचं आणि फोटोमध्ये येऊन तोच फोटो ॲड करायचा. तर मित्रांनो तुम्ही तुमचा स्वतःचा फोटोसुद्धा या ठिकाणी यूज करू शकता. त्यानंतर थोडं समोर येतं, नेक्स्ट फोटोवरती आल्याच्यानंतर याला रिप्लेस करून हा फोटो व्यवस्थित ॲड करायचा. नंतर परत एकदा मित्रांनो थोडं समोर यायचं, नेक्स्ट पार्टवरती आल्याच्यानंतर रिप्लेसवरती क्लिक करायचं आणि फोटोमध्ये यायचं आणि हाच फोटो तुम्ही ॲड करायचा. तर मित्रांनो व्हिडिओ हा पूर्ण बघा, तुम्हाला व्हिडिओ कळेल. त्यानंतर मित्रांनो थोडं समोर यायचं, नेक्स्ट पार्टवरती क्लिक करायचं, रिप्लेसवरती क्लिक करून फोटोमध्ये या आणि अशा प्रकारे हा फोटो तुम्ही ॲड करून घ्यायचा. त्यानंतर मी परत थोडं समोर यायचं आणि रिप्लेसवरती यायचं, रिप्लेसवरती आल्यानंतर फोटोमध्ये हाच फोटो तुम्ही एक फोटो ॲड करता किंवा याच्या व्यतिरिक्त तुम्ही दुसरे फोटोसुद्धा ॲड करू शकता. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही तुमचे सर्व फोटो ॲड करून घ्यायचे. परत थोडं समोर यायचं मित्रांनो आणि रिप्लेसवरती क्लिक करायचं, फोटोमध्ये यायचं मित्रांनो. फोटोमध्ये आल्याच्यानंतर हा फोटो व्यवस्थित प्रकारे ॲड करायचा. त्यानंतर परत थोडं समोर नेक्स्ट पार्टवरती या रिप्लेसवरती या मित्रांनो, फोटोमध्ये येऊन तेच फोटो तुम्ही व्यवस्थित प्रकारे अशा ॲड करा. तर मित्रांनो मी व्हिडिओ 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 स्किप करून घेतो, तुम्ही तुमचे फोटो सर्व ॲड करून घ्या. परत मित्रांनो नेक्स्ट फोटोवरती यायचा आणि रिप्लेसवरती क्लिक करून फोटोमध्ये या आणि फोटो ॲड करून घ्यायचा आहे.
Mani deba mama
तर मित्रांनो अशा प्रकारे तुमचे फोटो ॲड होतील. त्यानंतर व्हिडिओच्या स्टार्टिंगला या, स्टार्टिंगला आल्याच्यानंतर मित्रांनो पहिलं त्यानंतर ॲड ऑडिओवरती येऊन तुम्ही हा एक्सट्रेस करून घ्या व्हिडिओ. तर मित्रांनो त्यानंतर बॅक आपले नेट चालू करून घ्यायचं आणि नेट चालू करून आपले टर्बो व्ही पी एन connect करून घ्यायचं. त्यानंतर टर्बो व्ही पी एनवरती क्लिक करा. टर्बो व्ही पी एनवरती क्लिक केल्याच्यानंतर अशा प्रकारे ओपन होईल. टॉप टू कनेक्टवरती क्लिक करून हे टर्बो व्ही पी एन तुम्ही अशा प्रकारे. तर मित्रांनो आपलं कॅपकट ओपन करून घ्या. परत एकदा व्ही पी एन करून झाल्यानंतर मी माझा इफेक्ट व ॲनिमेशन ॲड झालेला प्रोजेक्ट ओपन करून घेतो. तर मित्रांनो ओपन झाल्याच्यानंतर तुम्ही इफेक्टवरती क्लिक करायचं खाली आणि तुम्ही सिम्पली व्हिडिओ इफेक्टवरती क्लिक करा आणि तुम्हाला trending मध्ये तुम्हाला इथे एक डायमंड झूम नावाचा इफेक्ट मिळेल, हा तुम्ही ॲड करा. त्यानंतर राईटवरती क्लिक करायचं मित्रांनो, याला तुम्ही या पहिल्या डॉटपर्यंत घ्यायचं. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही पहिल्या डॉटपर्यंत हा इफेक्ट ॲड ॲड करून घ्या. नंतर तुम्हाला परत थोडं समोर यायचं आणि तुम्ही बॉडी इफेक्टवरती क्लिक करून तर मित्रांनो बॉडी इफेक्टमध्ये आल्याच्यानंतर तुम्ही ग्लोईंग लाईनमध्ये या. ग्लोईंग लाईनमध्ये आल्याच्यानंतर मी मित्रांनो थोडं वरी स्क्रॉल करायचं आणि वरी स्क्रॉल झाल्याच्यानंतर तुम्हाला इथे तुम्हाला मॅचिंग कल नावाचा एक इफेक्ट मिळेल, हा तुम्ही ॲड करायचा. तो झिरो पॉईंट दोनच्या थोडं समोर या मित्रांनो, इथपर्यंत हा इफेक्ट तुम्ही ॲड करा. त्यानंतर थोडं समोर यायचं मित्रांनो, हे डॉटच्या मागे. त्यानंतर परत एकदा बॉडी इफेक्टवरती क्लिक करून तुम्ही ग्लोईंग लाईनमध्ये लाईटिंग लाईटिंग नावाचा हा तुम्ही इफेक्ट ॲड करता. तर हा तुम्ही इथपर्यंत ॲड करा. झिरो पॉईंट चारच्या थोडं समोर आले या आणि इथपर्यंत हा इफेक्ट ॲड करा. त्यानंतर परत थोडं समोर येतं आणि बॉडी इफेक्टवरती क्लिक करून रिप्लेसवर बॉडी इफेक्टवरती क्लिक केल्यानंतर ग्लोईंग लाईनमध्ये या मित्रांनो आणि तुम्हाला फाईंड वेब नावाचा एक इफेक्ट मिळेल, हा तुम्ही या फोटोला ॲड करा डॉटपर्यंत. आणि ते थोडं समोर आहे मित्रांनो, बारा पॉईंट झिरो झिरो बारापर्यंत आल्याच्यानंतर तुम्हाला हे डॉट मिळेल. ते आल्याच्यानंतर तुम्ही सिम्पली इफेक्टवरती क्लिक करा आणि बॉडी इफेक्टमध्ये या आणि ग्लोईंग लाईनमध्येच तुम्हाला अँग्युलर वेक्स हा नावाचा एक तुम्हाला इफेक्ट मिळेल, हा तुम्ही ॲड करून घ्या. तर मित्रांनो हा झिरो पॉईंट चौदापर्यंत हा इफेक्ट ॲड करायचा. तर तुम्ही थोडं समोर ॲड केला तरी काय होऊ शकत नाही मित्रांनो. परत थोडं समोर या, या डॉटपर्यंत आल्याच्यानंतर इफेक्टवरती क्लिक करायचं आणि बॉडी इफेक्टमध्ये आल्याच्यानंतर मित्रांनो ग्लोईंग लाईनमध्ये तुम्हाला ग्रोश लाईन लाईट हा एक इफेक्ट मिळेल. तुम्ही हा इफेक्ट झिरो पॉईंट सोळापर्यंत ॲड करून घ्यायचा. त्यानंतर मित्रांनो अशा प्रकारे हा इफेक्ट ॲड करा. त्यानंतर मित्रांनो परत एकदा नेक्स्ट नेक्स्ट फोटोपर्यंत या आणि बॉडी इफेक्टमध्ये ग्लोईंग लाईनमध्ये तुम्हाला टोटीन लाईन हा एक इफेक्ट मिळेल. तुम्ही हा इफेक्ट तुम्ही इथपर्यंत ॲड करायचा. व्यवस्थित प्रकारे ॲड होऊन जाईल मित्रांनो. तर इफेक्ट तुमचे सर्व ॲड होईल. त्यानंतर पहिल्या फोटोवरती क्लिक करा मित्रांनो.
पहिल्या फोटोवरती क्लिक केल्याच्यानंतर ॲनिमेशनमध्ये या मित्रांनो. ॲनिमेशनमध्ये आल्याच्यानंतर सिम्पल तुम्ही ॲनिमेशन लोड होत्या मित्रांनो आपले. ॲनिमेशन लोड झाल्याच्यानंतर कॉम्बोवरती क्लिक करायचं आणि कॉम्बोवरती क्लिक केल्यानंतर पहिल्या फोटोला पेंडुलम वन वा पेंडुलम वन हा ॲनिमेशन ॲड करता, दुसऱ्या फोटोला पेंडुलम टू, त्यानंतर तिसऱ्या फोटोला मित्रांनो पेंडुलम वन हा ॲनिमेशन ॲड करा. त्यानंतर दुसऱ्या फोटोला पेंडुलम टू हा ॲनिमेशन ॲड करता मित्रांनो. परत नेक्स्ट फोटोला पेंडुलम वन व त्याच्यासमोर या फोटोला पेंडुलम टू हा ॲनिमेशन ॲड करायचा. तर मित्रांनो थोडं वेट करा. तर मित्रांनो तुम्हाला हा ॲनिमेशन ॲड करून घ्या. ॲनिमेशन ॲड झाल्याच्यानंतर मित्रांनो नेक्स्ट फोटोला पेंडुलम टू व त्याच्या समोरच्या फोटोला पेंडुलम वन हा ॲनिमेशन ॲड करा. परत थोडं समोर आहे मित्रांनो, या फोटोला पेंडुलम टू हा ॲनिमेशन ॲड करा. त्यानंतर मित्रांनो त्याच्या समोरच्या फोटोला पेंडुलम वन हा ॲनिमेशन ॲड करा. नेक्स्ट फोटोला पेंडुलम टू हा ॲनिमेशन ॲड करा. तर मित्रांनो तुम्ही हा हे ॲनिमेशन तुम्ही झिरो पॉईंट आठपर्यंत पेंडुलम वन व पेंडुलम टू हे दोन्ही ॲनिमेशन तुम्ही झिरो पॉईंट आठपर्यंत ॲड करा. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला ॲनिमेशनमध्ये आल्याच्यानंतर इनमध्ये या. इनमध्ये आल्याच्यानंतर तुम्हाला थोडं समोर यायचं. समोर आल्याच्यानंतर तुम्हाला रोटेशनल हा एक ॲनिमेशन मिळेल, रोटेशनल ओपनिंग हा ॲनिमेशन या फोटोला ॲड करा. त्यानंतर परत थोडं नेक्स्ट फोटोला वरती या. कॉम्बोमध्ये आल्याच्यानंतर तुम्हाला स्टेज अँड डील हा एक ॲनिमेशन ॲड करा. त्यानंतर नेक्स्ट फोटोला कॉम्बोमध्ये आल्याच्यानंतर तुम्हाला थोडं समोर यायचं आणि बेसिक टू हा ॲनिमेशन या फोटोला ॲड करा. त्यानंतर मित्रांनो नेक्स्ट फोटोला कॉम्बोमध्येच तुम्हाला एक परत ॲनिमेशन मिळेल, स्लाइड स्लाइड अँड वेब हा ॲनिमेशन तुम्ही प-, या फोटोला ॲड करा. त्यानंतर नेक्स्ट फोटोला मित्रांनो तुम्ही थ्री डी कार्ड टू हा ॲनिमेशन ॲड करायचा. त्यानंतर मित्रांनो परत थोडं समोर यायचं आणि या फोटोला तुम्ही कॉम्बोमधला परत थोडं समोर या मित्रांनो, हा इफेक्ट थोडा लांब आहे. त्यानंतर याला तुम्हाला तुम्हाला डिस्ट्रिक्ट अँड स्लाइड हा ॲनिमेशन ॲड करा. त्यानंतर नेक्स्ट फोटोला मित्रांनो तुम्हाला कॉम्बोमध्ये थ्री डी कार्ड वन हा ॲनिमेशन या फोटोला ॲड करा. नंतर मित्रांनो थोडं समोर या, या फोटोला ट्रिपल वन व नेक्स्ट फोटोला ट्रिपल टू हा ॲनिमेशन तुम्ही या दोन फोटोला ॲड करून घ्यायचा. त्यानंतर मित्रांनो नेक्स्ट फोटोला तुम्ही कॉम्बोमध्ये तुम्हाला कॉम्बोमध्ये तुम्हाला थ्री डी कार्ड फोर हा ॲनिमेशन मिळेल, हा ॲड करा. त्यानंतर मित्रांनो या फोटोला पेंडुलम वन ॲड करता, दुसऱ्या फोटोला पेंडुलम टू हा ॲनिमेशन ॲड करा. त्यानंतर मित्रांनो नेक्स्ट फोटोला पेंडुलम वन व पेंडुलम टू हा ॲनिमेशन ॲड करायचा. त्यानंतर मित्रांनो नेक्स्ट फोटोला कॉम्बोमध्येच तुम्हाला एक एक तुम्हाला परत ॲनिमेशन मिळेल, वेव अँड साईड हा ॲनिमेशन तुम्ही या फोटोला ॲड करा. नेक्स्ट फोटोला पेंडुलम वन व दुसऱ्या फोटोला पेंडुलम टू हा ॲनिमेशन ॲड करा. त्यानंतर मित्रांनो परत थोडं समोर या, या दोन्ही फोटोला पेंडुलम वन व पेंडुलम टू ॲनिमेशन ॲड करा. त्यानंतर सतरा सेकंदावरती कॉम्बोमध्ये तुम्हाला मित्रांनो बेसिक टू हा ॲनिमेशन ॲड करता. त्यानंतर मित्रांनो नेक्स्ट फोटोला तुम्ही कॉम्बोमधला थ्री डी कार्ड टू हा ॲनिमेशन ॲड करायचा. त्यानंतर मित्रांनो थोडं समोर या, त्यानंतर याला ट्रिकल टू हा ॲनिमेशन ॲड करता. नेक्स्ट फोटोला तुम्ही कॉम्बोमध्ये तुम्हाला थ्री डी कार्ड थ्री हा ॲनिमेशन मिळेल, हा ॲड करता. नेक्स्ट फोटोला मित्रांनो तुम्ही कॉम्बोमधला स्लाइड अँड वेब हा नावाचा ॲनिमेशन ॲड करा. त्यानंतर नेक्स्ट फोटोला पेंडुलम वन व पेंडुलम टू हा ॲनिमेशन ॲड करायचे मित्रांनो. या फोटोला सुद्धा पेंडुलम वन व पेंडुलम टू ॲनिमेशन ॲड करायचे. तर मित्रांनो या फोटोला सर्व ॲनिमेशन ॲड झाल्यानंतर तुम्ही आपल्या व्हिडिओ एक्सपोर्टिंग ऑप्शनवरती क्लिक करा आणि व्हिडिओ तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह करून घ्या. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होता. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की करा. धन्यवाद.